नमस्कार मंडळी, या भयंकर गरमीमध्ये रोजच्या आहारात कांद्याचं सेवन करायला हवं, म्हणजे आपला उष्माघातापासून बचाव होतो. मग तुम्ही कांदा जेवणाबरोबर कच्चा खाल्ला तरी चालेल किंवा अशा पद्धतीने कांद्याचा पदार्थ बनवला तरी देखील चालेल. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्यासाठी इथे मी चार ते पाच मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. हे बघा, तर सर्वात अगोदर आपण हे कांदे वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यावर आपल्याला चाळण ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर हे कांदे यामध्ये घालायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मी कांद्याची साल काढलेली नाहीये. कांदा वाफवून झाल्यानंतर आपण याची साल काढून घेणार आहोत. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती कांदा आपल्याला दहा ते बारा मिनिटं छान असा वाफवून घ्यायचा आहे. दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा कांदा छान असा मौसूद वाफवून झालेला आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि हा कांदा पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा कांदा पूर्णपणे थंड झालेला आहे. आपण आता यावरची साल काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय कांद्यावरची साल काढून झालेली आहे. आपण आता कांदा मधोमध असा चिरून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपला अर्धाच कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा मधोमध छान असा चिरून झालेला आहे. थोड्या वेळासाठी आपण हा बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा कलोंजी यामध्ये घालायची आहे. तर कलोंजी म्हणजेच कांद्याचे बी, तुमच्याकडे कलोंजी नसेल तर नाही घातली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर अर्धा चमचा किसलेला लसूण यात घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा किसलेला आलं घालायचं आहे. त्यानंतर दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यात घालायच्या. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला छान असा मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपला कांदा छान असा मौसूद परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक टोमॅटोची पेस्ट घालायची आहे. आता ही टोमॅटोची पेस्ट आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आपली ही पेस्ट छान अशी मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट यात घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा धने जिरे पूड यामध्ये घालायची आहे. त्यानंतर हे सगळे मसाले आपल्याला छान असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आपला हा मसाला छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही घालायचं आहे. आता हे दही घालत असताना गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे, म्हणजे आपलं हे दही मसाल्यामध्ये फुटणार नाही. त्यानंतर याला पटापट छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे दही छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि यावर झाकण ठेवायचं आहे आणि याला दोन ते तीन मिनिटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले सगळे मसाले छान असे शिजलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला वाफवलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपला हा कांदा मसाल्यामध्ये छान असा मिक्स करून झालेला आहे. तर मंडळी, हा पदार्थ कुठल्या राज्यामध्ये जास्त खाल्ला जातो हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला ही kandya chi bhaji पाच मिनिटं छान अशी शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. त्यानंतर यावर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर छान मिक्स करून घेऊया.
तर या भयंकर गरमीमध्ये शरीराला थंडावा देणारा कांद्याचा हा पदार्थ बनवून तयार झालेला आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.